मी असं झापडावेल ना तुला की तुझ्या लात घालील, माहितीये का?
तर मित्रांनो, आता रविवारचा दिवस, त्यामुळे प्रचार चालू होता बहुतेक जणांचा, त्यामुळे आमच्याकडे पण आले होते आणि ह्या ओळखीच्या असल्यामुळे मम्मीने पण औक्षण केलं आणि मी पण केलं. त्यानंतर माझा हात जरा दुखत होता आणि तेवढ्यातच दीदीचा घरून कॉल आला. तिथे हे ताई आणि ते सगळे गेले होते.
जीजा जी के आगे अपनी बहन की हेकड़ी कैसे निकाले, टॉप 3 हैक्स. नंबर 1, जब वो तुरंत खाना लगा देगी.
की तुझ्या लात घालील, माहितीये का?
बोले, आपकी बहन आपको सुपरस्टार समझने लगेगी.
झापडावेल ना तुला, असा झापडावेल.
ये मरीजों वाला खाना खाते हो?
मरीज वाला.
हे चालू होतं तेवढ्यातच उपनगरच्या ह्या ताई जे इलेक्शनला उभ्या आहेत त्या सुद्धा घरी आल्या आणि मम्मीसोबत दोन चार गोष्टी संवाद केल्या. त्यानंतर मग मंगला आणि गुड्डू एडिटिंगला बसले ॲज युजल आणि मग आपण बसलो बिग बॉस बघायला आणि मम्मी पण एकदम मन चित्त एक करून बघत होती. आणि तेवढ्यातच असा सीन आला की वोटिंग करा एक 10 मिनिटाच्या आत. तर मी फटाफट वोटिंग केलं, जी केलं आणि मग
Is Gaurav Khanna.
आणि हेच बघून आपण एकदम खुश झालो. थोडं प्रणित मोरेसाठी वाईट वाटतंय, आपला भाऊ गेला त्याच्यामुळे. पण येस गाईज, थोडंसं होतच असतं आणि त्याचसोबत that is it for the day. Bye.